नमस्कार. महाराणी अहिल्यादेवींनी ज्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि संत नामदेवांच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन जे मंदिर महादेवाने पूर्णपणे फिरवले त्या मंदिराचं आज आपण दर्शन घेत आहोत. तर my journey मध्ये आज आपण दर्शनाला जात आहोत औंढ्याच्या नागनाथाला. औंढ्या नागनाथाचे मंदिर हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे आणि ह्याला जाण्यासाठी संभाजीनगरपासून 200 किलोमीटर, परभणी 56 किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वेने परभणीजवळ आहे आणि विमानतळ नांदेड आहे. तर आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर आजूबाजूला ही अशी दुकाने दिसत आहेत. तर नागनाथाचं आपल्याला दर्शन करायचं आहे म्हणून आपण ह्या मार्गाने चाललेलो आहोत. तर इथं आत आल्या आल्या आपल्याला अहिल्यादेवींचा एक छानसा पुतळा आपल्याला दिसत आहोत आणि हा दर्शनाचा मार्ग आहे. इथं आम्ही चप्पल काढल्या आणि निघालो. तर हे पश्चिम द्वार आहे आणि पश्चिम द्वारातून आपण इथं आत आलो आहोत. मंदिरात आल्यानंतर परळीसारखंच इथंही काही पुजारी भेटतात आणि अभिषेक करणार का वगैरे विचारतात. तर आम्ही असे एक पुजारी बघितले आणि त्यांच्याकडून अभिषेक करायसाठी संकल्प केला. आज काय फार गर्दी नव्हती, त्यामुळं काही प्रश्न नव्हता, पण गर्दीच्या वेळेला मात्र हे पुजारी फार उपयोगी ठरतात. तर आता आपण ह्या नंदी पाहत आहोत. तर ह्या नंदी पण प्राचीन आहे आणि हा थोडासा तिरका करून पाहतो, कारण nageshwar आचं मंदिर हे खाली भुयारात किंवा तळघरात आहे, त्यामुळे ते थोडंसं वाकून पाहतात. तर इथं आपण पाहत आहोत शाळेचे विद्यार्थी आहेत आणि आपण दर्शन मार्गावरून आता आत चाललेलो आहोत. हे देवांचं पूर्वद्वार आहे. इथं काही एक पिंड आहे. इथं हे शिल्पकृती कोरलेले आहेत आणि आपण आता आत चाललेलो आहोत. हे मंदिरात आत जायसाठी तळघरातून जावं लागतं. तिथं थोडंसं कॅमेरा मी नाही वापरला, त्यामुळं बघता येत नाही. ही देवांची शेज आहे आणि इथं विष्णूंचं मंदिर आहे. तर आता आपण आत आलेलो आहोत. इथं आम्हाला एक ऋषिकेश दीक्षित नावाचे एक पुजारी भेटले होते. तर त्यांनी आम्हाला इथं थोडंसं थांबायला सांगितलं, आमचा नंबर येईपर्यंत किंवा जागा उपलब्ध होईपर्यंत, तोपर्यंत आपण इथं लांबून दर्शन करू. पुजारींनी रुद्राभिषेक आणि अभिषेक करून घेऊन आमच्याकडून खूप छान पूजा करून घेतली आणि एकदम छान दर्शन झालं. आपण इथं बघत आहोत. nageshwar आंना अभिषेक प्रिय आहे, त्यामुळे आम्ही अभिषेक केला, छानपैकी दर्शन केलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्यावर आता गर्दी बऱ्यापैकी झालेली आहे. आपण इथं बघू शकतो गर्दी.
आणि आता आम्ही बाहेर आलो आहोत. तर हा सभामंडप आहे. इथं आम्ही थोडा वेळ बसलो आहे. ही छत आणि ह्या आजूबाजूचे खांब. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतलं आहे आणि हे यादवकालीन मंदिर आहे. हे मंदिर अत्यंत प्राचीन असून पांडवकालीन आहे असे म्हटले जाते. पांडवांच्या 14 वर्षाच्या वनवासाच्या काळामध्ये पांडव Daruka van म्हणजेच या क्षेत्रामध्ये निवासाला होते. त्यावेळी एक गाय तळ्यामध्ये एका ठिकाणी रोज नित्यनियमाने दूध देते असं त्यांना दिसलं. ती का बरं दूध देते इथंच म्हणून त्यांनी शोध घेतला असता त्यांना हे ज्योतिर्लिंगाचे दर्शन झाले. मग त्यांनी या ज्योतिर्लिंगाची इथं स्थापना केली. असंही म्हटलं जातं की नागदेवता या शिवलिंगाचं रक्षण करतात, त्यामुळे ह्यांना नागेश किंवा Nagnath असं म्हटलं जातं. अजून एका आख्यायिकेनुसार दारुक नावाचा एक राक्षस होता. त्याला देवी पार्वतीने वरदान दिलं होतं की तुझ्याभोवती तू सर्व जंगल किंवा वन घेऊन जाऊ शकत होतास. मग तेव्हा तो लोकांना इथं कैद करून ठेवत होता. तर सुप्रिय नावाच्या एका भक्ताला सुद्धा त्यांनी कैद केलं. पण सुप्रिय हे अत्यंत शिवभक्त होता आणि कैदेतसुद्धा त्यांनी शिवभक्ती चालूच ठेवली. त्यामध्ये प्रसन्न होऊन मग शिव प्रगट झाले आणि त्यांनी दारुकासुराचा वध केला. त्यामुळे भक्तांनी या क्षेत्रीच भगवान शिवांना राहण्याची विनंती केल्यामुळे ते ज्योतिर्लिंग स्वरूपात या नागनाथाच्या शिवलिंगामध्ये स्थापित झाले. आता आपण मंदिराच्या बाहेर आलो आहोत आणि हे सुंदर शिल्पकाम आपण बघत आहोत. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या मूर्ती इथं आहेत. त्याचबरोबर हे आता आपण गौमुख बघत आहोत. हे गौमुख जिथं आपण तळघरात शिवलिंग पाहिलं त्याच्याबरोबर लेवलवर आहे आणि हे जमिनीच्या वर आहे. या मूर्ती आणि ह्या शिल्पकृती भंजन केलेल्या आहेत. मुघलांच्या काळामध्येच, विशेषतः Aurangzeb आच्या काळामध्ये त्यांनी या मंदिराचा खूप मोठा विध्वंस केला आणि शिवलिंगाचीही तोडफोड केली. या शिल्पांच्या मध्ये हत्ती, वेगवेगळ्या पौराणिक कथा, वेगवेगळ्या देवी देवता यांच्या शिल्पाकृती कोरलेल्या आहेत. हे आपण बघू शकतो किती सुंदर शिल्पकाम केलेलं आहे. हे भगवान विष्णूचं आहे. हे फरशी काम आहे आणि ह्या सुंदर विध्वंस केलेल्यावर बघतो. हे एक विशेष शिल्पाकृती आहे ज्यामध्ये दोन चित्रांमध्ये चार चित्र तयार होतात. हे आपण बघू शकतो किती सुंदर शिल्पकाम केलेलं आहे.
तर आता आपण प्रॅक्टिकल पाया कसा नाही आहे ते बघत आहोत. तर या इमारतीला एवढ्या मोठ्या वास्तूला पाया नाही आणि इथं हे श्री गणेश विराजमान आहेत. आपण आता हा कळस पाहत आहोत. तर हा मराठा शैलीमध्ये आहे. याचं कारण असं आहे की पूर्ण विध्वंस झालेल्या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केला, त्यामुळे ह्याच्यावर मराठा शैलीचा प्रभाव आहे. तर आजूबाजूलाही जे काही आपल्याला दिसतं आहे ते सर्व अहिल्यादेवींनी बांधलेलं आहे. ह्या सुंदर हत्ती आहेत आणि हा आजूबाजूचा पूर्ण परिसर आहे. इथं एक हरिहर कुंड आणि सासू सुनेची बारव पण आहे. हे विध्वंस झालेल्या मूर्ती इथं आपण आता बघत आहोत. आता आपण एक खास स्थानी भेट देणार आहोत. तर हे संत नामदेव महाराजांचं मंदिर आहे. तर आपण इथं संत नामदेव महाराजांना बघत आहोत. तर ह्यांची कथा अशी आहे की नामदेव महाराज आपले गुरु विसोबा खेचर यांच्या शोधार्थ इथं आले होते आणि इथं त्यांनी आपलं भजन कीर्तन सुरू केलं. परंतु सनातनी पंडितांनी त्यांना विरोध केला आणि त्यांना बाहेर हाकलून दिलं. तेव्हा भगवान शिव त्यांच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि पूर्ण मंदिर हे त्यांच्याकडे फिरलं. त्यामुळे नंदी इथं पाठीमागं आहे आणि देव पूर्व पश्चिम बाजूला आहे. मंदिराचे वार्षिक उत्सव महाशिवरात्री, त्रिपुरी पौर्णिमा, श्रावणी सोमवारला मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. महाशिवरात्रीलाही रथोत्सव साजरा केला जातो. तर आपण इथं रथ हा देवांचा पाहत आहोत. दर्शन झाल्यानंतर आता nageshwar आच्या चरणावर हा सर्व प्रवास अर्पण करू आणि पुन्हा भेटूया पुन्हा अशाच एका नवीन प्रवासात. धन्यवाद.